कांद्याच्या दरापेक्षा लाल कांदा दरात झाली वाढ. जूनमध्ये पावसाने दांडी मारल्यानंतर उन्हाळा कांद्याच्या दरामध्ये वाढ झाली होती. त्यानंतर अवकाळी पाऊस, गारपीटमुळे कांद्याचे प्रचंड नुकसान झाले होते. दिवाळीनंतर बाजारात नवीन लाल कांदा भाव खात होता. सध्या उन्हाळा कांद्याची आवक कमी झाल्याने लाल कांद्याच्या तुलनेत उन्हाळा कांद्याचे भाव कमी होते. निर्यात बंदीनंतर सर्वाधिक फटका लाल कांद्याला बसला आहे. बाजार समितीत आठवड्यापासून लाल कांद्याची आवक वाढली आहे. निर्यात बंदीनंतर लाल कांद्याची आवक वाढल्यानंतर भाववाढीची शक्यता खूपच कमी असल्याने व आणखी भाव कमी होऊ नये म्हणून शेतकरी नवीन लाल कांदा मोठ्या प्रमाणावर बाजारात विक्रीसाठी आणत आहे. मात्र निर्यात बंदीमुळे भावात घसरण सुरू आहे. शुक्रवार व शनिवार या 2 दिवसात लाल कांद्याची आवक 1580 नग झाली तर उन्हाळा कांद्याची आवक 27 नग झाली. तसेच शनिवारी लाल कांद्याचे सरासरी भाव 1751 रुपये प्रति क्विंटल होते तर उन्हाळा कांद्याचे 1280 रुपये प्रति क्विंटल दर होते. निर्यात बंदीनंतरही बाजारात कांद्याची आवक सुरू आहे. मात्र भावातील घसरण कायम आहे. उन्हाळा कांदा संपत आला आहे.
कांद्याची निर्यात बंदी संदर्भात काही निर्णय झाला का?
मला वाटतं की या संदर्भामध्ये केंद्राशी आपल्या राज्याचे वरिष्ठ नेते संवाद साधणार आहेत. कदाचित अधिवेशन काळामध्ये कार्यबाहुल्यामुळे थोडंसं पुढे पाठीमागे झालं असेल, परंतु या संदर्भामध्ये ऑलरेडी मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी केंद्राशी संवाद साधलेला आहे आणि प्रत्यक्ष भेटून परत महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकरी बांधव असतील, ऊसाच्याही संदर्भामध्ये इथेनॉलच्या संदर्भातला मुद्दा आहे, त्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष भेटून पण चर्चा केली जाणार आहे.
अवकाळी आणि गारपीटमुळे दादा मोठ्या प्रमाणात.